नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मोजेहून तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री यमाई देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्या यमाई केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन 2211 देखील आला होता. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन 2211 नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व पिस्टन 2211चा सेमीला नेमका पराभव कशामुळे झाला ते. तर मंडळी, आजच्या ह्या औंध मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या होत्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या पिस्टनची व शंभूची गाडी ही सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 3मधून लागली होती. मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन व शंभू सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या पिस्टनची व शंभूची सुट्टी खूप सुंदररित्या झाली होती. मंडळी, या सेमी क्रमांक 4मध्ये काटाकीर लढत चालू होती. कोण कोणाला कमी नव्हती. सुंदर विरुद्ध पिस्टन या दोन गाड्यांमध्ये जबरदस्त लढत चालू होती. मात्र शेवटच्या क्षणाला तोंडावरती पब्लिक असल्या कारणामुळे पिस्टन आणि शंभूने तास पलटी केला आणि त्यामुळे सुट्टा निकाल घेऊन सुद्धा पिस्टन आणि शंभूच्या गाडीला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मंडळी, आज पब्लिकमुळे पिस्टन व शंभूला या सेमी क्रमांक 4मध्ये पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.